राज्यात ativrushti, नुकसान आणि शेतकऱ्यांची वाढती अडचण या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाने सरकारवर जोरदार टीका केली आहे. राज्य सरकारने पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलं, पण विरोधकांचं म्हणणं आहे की ही मदत तुटपुंजी आणि अपुरी आहे. Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी थेट मागणी केली आहे की हिवाळी अधिवेशन किमान 3 आठवड्यांचं घ्यावं, कारण राज्यातले प्रश्न फक्त 10 दिवसात सुटणारे नाहीत. रोहित पवार यांनी एक्सवर प्रश्न उपस्थित केला, कोरोना काळात जास्त दिवसांचं अधिवेशन घ्यावं असं सांगणारे फडणवीस साहेब आता गप्प का? ते पुढे म्हणाले, सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत देण्याची दानत दाखवली नाही, पण आता तरी 3 आठवड्यांचं अधिवेशन घेण्याची हिंमत दाखवावी. या पार्श्वभूमीवर नागपूरमध्ये होणाऱ्या अधिवेशनात महागाई, वीज दर, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या मदतीचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी राहणार आहे. तुमचं मत काय? सरकारचं पाऊल योग्य आहे का विरोधकांची मागणी रास्त आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.